श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 25 जून वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. तर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 6:30 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जो एक उपाय आहे म्हणजेच आपल्या घरावरून आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या ओवाळून टाकायच्या आहे. ह्या वस्तू ओवाळून टाकल्याने काय होईल तर आपल्या घराला जे काही नजरबाधा दोष लागलेले आहेत तर ते दूर होतील. म्हणून आपल्याला आवर्जून ही वस्तू आपल्या घरावरून ओवाळून फेकायची आहे. तर चला जाणून घेऊया कोणती वस्तू आपल्याला ओवाळून फेकायची आहे. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये देखील अमावस्या या तिथीला खूप जास्त अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या समस्या, अडचणी, त्याचबरोबर अनेक प्रकारचे काही विघ्न असतील तर ते दूर करण्यासाठी किंवा त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही काही उपाय सेवा केल्या तर त्या आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी नक्कीच त्याचा लाभ जो आहे तर तो होत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घरामध्ये छोट्या मोठ्या अडचणी, समस्या ह्या असतातच. वादविवाद, भांडणे, क्लेश थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना असतात किंवा काही घरामध्ये ती जास्त प्रमाणामध्ये देखील असतात. त्याचबरोबर आजारपण असतात. एक झालं की एक अशी व्यक्ती आजारी पडत असते किंवा पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला घरातला आजारपण सतत येत असतं. बघा, अशासाठी पण तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, अमावस्येच्या दिवशी जर आपण असे हे उपाय केले, सेवा केल्या तर आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी आहे, समस्या आहेत तर त्या नक्कीच हळूहळू दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे आपल्याला आवर्जून हा उपाय जो आहे तर तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. तर आता कोणता उपाय आपल्याला करायचा आहे आणि कोणत्या वस्तू आपल्याला संध्याकाळी घरावरून ओवाळून टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण अडचणी, दुःख, संकटे हे प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार का होईना असतातच. काहीतरी समस्या, अडचणी ह्या असतातच किंवा प्रगती थांबते, व्यवसाय असेल, नोकरीमध्ये पाहिजे तसं आपल्याला यश मिळत नाही, मुलांना नोकरी लागत नाही, मुलांच्या काहीतरी अडचणी असतात, विवाह योग जे आहेत तर ते जुळून येत नाही किंवा आणखीन काही बऱ्याचशा काहीतरी अडचणी असू शकतात. बघा, भविष्य काळामध्ये या अडचणी आपल्या आयुष्यामधल्या कमी व्हाव्या, आपल्या घरातल्या समस्या कमी व्हाव्या यासाठी हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. आपल्या घरावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे, बाकी काही अवघड नाही, असा उपाय नाही. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला जर करत राहिला तर जे काही दोष आहे, संकट आहे, घराला लागलेली नजरबाधा आहे तर ती दूर होत असते. बऱ्याच वेळेला बघा घरातले जे सदस्य असतात, आपली मुलं असतील किंवा मग इतर सदस्य असतील तर त्यांना नजरबाधा देखील होत असते किंवा अचानक घरातलं वातावरण जे आहे तर ते विस्कळीत होतं, बदलतं. घरामध्ये अचानक भांडणे, तंटे, वादविवाद होतात, मतभेद व्हायला सुरुवात होते, अचानकपणे आजारपण यायला सुरुवात होते किंवा जे आपण काम हातामध्ये घेत आहे तर आपली ती अचानक कामं जी आहे तर ती थांबतात किंवा पूर्णत्वाला जाणार काम अचानक त्यामध्ये काहीतरी समस्या, अडचण येते. तर नक्की हा उपाय अमावस्येला करा. यामुळे नक्कीच आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. जे दोष असतात घराला लागलेले तर ते देखील दूर होतात. नजरबाधा असतील काही घराला लागलेल्या त्या देखील दूर होतात. त्यामुळे तुम्ही नक्की अमावस्येच्या दिवशी उपाय करून बघा. त्याचबरोबर आपल्या घराच्या आजूबाजूला, आपल्या उंबरठ्याच्या बाहेर अनेक प्रकारच्या दृश्य अदृश्य शक्ती देखील वास करत असतात. त्यामुळे आपल्या घराला एक प्रकारचं संरक्षण देण्याचं काम ही वस्तू करत असते. या वाईट शक्तींचा जो संचार असतो आपल्या घराबाहेर तर त्या वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर व्हाव्या, आपल्या उंबरठ्याच्या आत त्या येऊ नये आणि आपल्या घराचं नेहमी संरक्षण व्हावं यासाठी आपल्याला अमावस्येला हा उपाय करायचा आहे. बघा काय करायचं आहे. उपाय करण्यासाठी आधी तुम्हाला तुमचा जो उंबरठा आहे, अंगण आहे तर ते स्वच्छ करून घ्या. अमावस्येच्या दिवशी तुम्ही घराची स्वच्छता करू शकता. घराची स्वच्छता केल्याने जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घराबाहेर निघून जाते. त्यामुळे घराची स्वच्छता करा. मुख्य दरवाजा जो आहे तर तो ओल्या कपड्याने पुसून घ्या. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. त्याचबरोबर मुख्य मेन दरवाजावरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. दरवाजाला हळदी कुंकू, फूल, अक्षदा, धूप अर्पण करा, ओवाळून घ्या. आणि यामुळे काय होतं तर धूप ओवाळल्याने घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्न होत असतं आपल्याला. आणि त्यानंतर काय करायचं बघा, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा चांगला पाणीदार नारळ असावा, सुकलेला किंवा ओटीमध्ये दिलेला कोणीतरी आपल्याला सत्कारासाठी दिलेला असा नारळ घेऊ नका. स्वतःच्या पैशाने आपल्याला हा नारळ विकत आणायचा आहे आणि अशा प्रकारे तो नारळ घेतल्यानंतर आपल्याला त्याची शेंडी जी आहे तर ती काढायची नाही, तर पाण्याने भरलेला चांगला नारळ घ्यायचा आहे आणि त्या ताटामध्ये किंवा तामणामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे.
बघा, फक्त आपल्याला त्यावरती एक कापुराची वडी जी आहे तर ती ठेवायची आहे. अजून 2-4 वड्या ताटामध्ये ठेवू शकता आणि तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसून प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या इष्टदैवतांचं देखील तुम्हाला नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही ज्या कोणत्या गुरु देवांना गुरु मानत असाल त्यांचं नामस्मरण करायचं आहे. आणि लगेचच आपल्याला काय करायचं तर घरभर हा जो नारळ आहे तर ज्यावर आपण कापूर पेटवला आहे तर तो घरभर फिरवायचा आहे. तुम्ही अगदी पटपट ही प्रोसेस करू शकता. नारळ घ्यायचा आहे, तो डिशमध्ये जो ठेवलेला आहे नारळ पूर्ण डिश उचलायची आहे, प्लेट उचलायची आहे आणि असा हा कापूर पेटवलेला नारळ जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूम जे आहे तर तिथे आपल्याला न्यायचं नाही, सगळीकडे फिरून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा जे कोणती तुमचे इष्टदैवत असतील त्यांचं तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यानंतर लगेचच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आणि तुमच्या दारावरून तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. म्हणजे पेटलेला कापूर तसाच ठेवायचा आहे नारळावर आणि 7 वेळा दारावरून हा नारळ तो जो आहे तर त्यावरून तुम्हाला तो उतारा करायचा आहे. कापूर संपत आला की दुसरी वडी लगेच तुम्ही त्यावरती ठेवायची आहे. कापूर जरी भिजला का तरी काही हरकत नाही, परत तुम्ही नव्याने पेटू शकता. आणि अशा प्रकारे मुख्य दरवाजावरून उतरवत असताना देखील तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा ओम कालभैरवा कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर हा जो नारळ आहे तर तो घ्यायचा आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला हा नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. परत नारळ फेकून येताना मागे वळून बघायचं नाही, सरळ आपल्याला आपल्या घरात यायचं आहे. आपले हातपाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करा. असाच हा उपाय तुमच्या दुकानासाठी, व्यवसायासाठी पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जर व्यवसायाच्या ठिकाणी करायचा असेल तर आता हा उपाय झाल्यानंतर फक्त एक काम करायचं, थोडासा दही भात घ्यायचा, ताजा लावलेला भात घ्यायचा, भात मीठ न टाकता बनवायचा आहे, त्यावरती दही टाकायचं आहे आणि तुमच्या घराच्या बाहेर चारही बाजूला दही भात टाकायचा आहे. यामुळे काय होतं तर ज्या काही दृश्य अदृश्य शक्ती असतात त्यांचा वास असतो आपल्या घराबाहेर, तर त्या देखील तृप्त होतात किंवा त्या शक्ती आपल्या घरामध्ये येऊ नये. आणि बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण नारळ उतरून टाकतो अमावस्येच्या दिवशी त्यावेळी कुठल्याच प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. ती वाईट शक्ती नेहमी आपल्या घराच्या बाहेरच राहत असते, आपल्या घराचं संरक्षण होतं. तर त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कुणीही करू शकता, काहीही बंधन नाही. फक्त लहान मुलांना हा उपाय करायला लावू नका. त्याचबरोबर तुम्हाला आता ज्यांना नारळ घेणं शक्य नसेल त्यांनी थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोड्याशा सुक्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे, सोबतच काळे तीळ देखील घ्यायचे आहे.
हा दुसरा उपाय आहे मित्रमैत्रिणींनो. ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या वस्तू आपण उतरलेल्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या घराच्या थोडंसं लांब जाऊन आपल्याला जिथे कुठे मोकळी सुनसान जागा असेल तर तिथे नेऊन टाकायची आहे. फक्त आपण ज्यावेळी ह्या वस्तू टाकणार आहोत, फेकणार आहोत तर त्यावेळी कुणाचाही त्यावरती पाय पडणार नाही किंवा आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि परत घरी येताना आपल्याला मागे वळून बघायचं नाही, मध्येच कुणाशी रस्त्यामध्ये बोलत थांबायचं नाही, सरळ घरी यायचं आणि आपल्याला बाहेरच तोंड हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. नंतर देवांना नमस्कार करायचा आणि आपण आपली घरातली कामं नंतर करायला सुरुवात करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय तुम्ही आवर्जून आज संध्याकाळी करून बघा. उपाय 6 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. फक्त सेवा आणि उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून आजच्या दिवशी उपाय करून बघा. उपायांचा सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करत जावा, व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. लाईकने काय होतं तर मला एक समाधान मिळतं. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगते, एक व्हिडिओ बनवायला मैत्रिणींनो 3 ते 4 तास लागतात. व्हिडिओ खूप कष्ट असतात, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगते की एक लाईक प्लीज करत जावा व्हिडिओला. तर चला सांगितल्याप्रमाणे आवर्जून आजच्या दिवशी संध्याकाळी उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.